SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
जय भीम. मी दिनेश हनुमंते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज सांगली जिल्ह्यातल्या मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये पक्षप्रवेश सोहळा आणि सहविचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी विविध पक्षातले, सामाजिक चळवळीतले अनेक कार्यकर्त्यांचा पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. उद्याची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या मिरज विधानसभा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया लढवणार आहे. या ठिकाणी उमेदवाराचं मुलाखती सुरू आहेत. काही दिवसामध्येच ज्या दिवशी इलेक्शन जाहीर होईल त्या दिवशी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र आंबेडकर साहेब इथला उमेदवार देखील जाहीर करतील आणि मोठ्या ताकदीनं पक्ष मिरज विधानसभामध्ये उतरणार आहे. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुभाषजी माने, महिला आघाडीच्या अध्यक्ष निर्मलाजी घाडगे, आमचे महासचिव खरात साहेब आणि सर्वच आमची ही टीम जी आहे, ही टीम पूर्ण आता या ताकदीनं या मिरज विधानसभेमध्ये कामाला लागणार आहे. राजेंद्र आंबेडकर साहेबांनी कालच वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर सांगितलं, वन बूथ 50 यूथ, एका बूथवरती 50 यूथची कमिटी बनवून त्या पद्धतीनं ही पूर्ण यंत्रणा RPIची या निवडणुकीला समोर जाणार आणि ही जी सीट आहे ही सीट कोण्याही परिस्थितीमध्ये निवडून आणून मिरजच्या माध्यमातून या मिरज, सांगली मिरज या विधानसभेतून हा जो निळा ध्वज आहे हा निळा ध्वज विधानसभेमध्ये पोहोचवायचा असं आम्ही निर्धार या बैठकीमध्ये केलेला आहे. त्यांच्यासोबतच महाराष्ट्रातल्या 29 रिझर्व्ह सीट आणि शेड्यूल ट्राईबच्या आदिवासी समाजाच्या ज्या आरक्षित सीट आहेत 25, अशा एकूण 54 आणि काही ओपन सीटवर जिथं आमची ताकद आहे अशा 2-3 ओपनच्या अशा जवळपास 57 ते 60 सीटवरती RPI निवडणूक लढवणार आहे आणि त्या माध्यमातून या समाजाला, आंबेडकर समाजाला सत्तेत घेऊन जायचा असा निर्धार डॉक्टर राजेंद्र आंबेडकर साहेबांनी व्यक्त केलेला आहे. हाच विचार घेऊन आज आम्ही महाराष्ट्रात फिरत आहेत. काल मी वाशिमला होतो, आज इथं सांगलीमध्ये आहे, उद्या सिंधुदुर्गमध्ये हेच पक्षाच्या प्रवेशाचा सोहळा, सविचार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं RPI जो बाबासाहेब आंबेडकरांनी 30 सप्टेंबर 1956ला जी संकल्पना मांडली होती की माझा जो पक्ष आहे शेड्यूल कास्ट फेडरेशन हा आज मी बरखास्त करत आहे. शेड्यूल कास्ट फेडरेशन हा जातीसूचक एका अनुसूचित जाती समूहापुरता लिमिट पक्ष आहे. तो पक्ष मी आज बरखास्त करून जनतेचा पक्ष, जनतेला न्याय देणारा पक्ष, जनतेचा म्हणून असणारा जो पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मी घोषणा करतो. परंतु बाबासाहेबांना स्वतः त्या पार्टीचं रजिस्ट्रेशन करता आलं नाही. त्या बाबासाहेबांच्या संकल्पनेला आधार म्हणून बाबासाहेबांच्या खुल्या पत्रावर आधारित आज हा Republican party of India doctor Rajendra Ambedkar साहेबांनी उभा करण्याचा निर्धार घेतला आणि त्यानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये या आज तारखेमध्ये केवळ विधानसभा असल्यामुळं, विधानसभेची निवडणूक समोर असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये हा पक्ष आज उभा करण्याचं काम सुरू आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला समोर जाऊन आंबेडकरी समाजाला सत्तेत घेऊन जाण्याचा आमचा सर्वांचा निर्धार आहे. या प्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम.